एक कुटुंब एक फळझाड या उपक्रमात सिद्धनेर्ली हे राज्यातील पहिलं गाव ठरलं. या उपक्रमाचा आदर्श घेऊन राज्यातील सर्व गावांनी देखील पुढाकार घ्यावा असं आवाहन सह्याद्री देवराईचे प्रमुख व ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी केलं. इथं झालेल्या घरपोच फळझाडं वाटप कार्यक्रमात शिंदे हे सहभागी झाले होते. यावेळी गावात बैलगाडीतून वृक्ष मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत ग्रामस्थ, विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी, निसर्ग संघटना, ग्रामपंचायत व तरुण मंडळे आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे. महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की 1000 फळझाडं, 1000 फुलझाडं म्हणजे 1750 वस्ती असलेलं घरा उंबरठा असलेलं गाव, त्या प्रत्येक परिवाराने एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवराला सांगावं, मला सांगावं. महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ, तुम्ही फक्त वाढवा आणि जपा. धन्यवाद. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे की एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही. त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही, तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे. त्यामुळे आपण झाडाला जपूया, झाडाला वाढवूया.